कोणताही चॅनल लावा, पाकिस्तान दिसेल, लढाई दिसेल, राम मंदिर दिसेल, मूळ विषय गेले कुठे, असा रोखठोक सवाल करत बाळासाहेब थोरातांनी वज्रमूठ आवळली. काँग्रेसच्या नगरमधील मेळाव्यात त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. थोरातांचा हा अवतार नगर जिल्ह्याला नवीन होता. कोणत्याही परिस्थितीत नगरमधील दोन्ही खासदार हे महाविकास आघाडीचेच निवडून येतील असा विश्वास थोरातांनी व्यक्त केला. महाराष्ट्रात आपले किती खासदार निवडून येतील याचा थेट आकडाच थोरातांनी सांगितला. शरद पवारांबाबतची सहानुभूती, उद्धव ठाकरेंचा झंझावात आणि आता थोरातांची वज्रमूठ विखेंसाठी धोक्याची घंटा ठरेल का, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. दोन दिवसापूर्वी शरद पवारांनी नवा पक्ष, नवे चिन्ह घेत महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली. त्यापूर्वी उद्धव ठाकरेंनी नगर जिल्ह्यात दोन दिवसात सहा सभा घेत भगवे वादळ पुन्हा एकवटण्याचा प्रयत्न केला. आता थोरातांनी नगर जिल्ह्यातील दोन्ही खासदार निवडून आणण्यासाठी नव्या जुन्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र केले. जे सोडून गेले त्यांच्या जागी नव्या शिलेदारांना संधी देत मरगळ झटकली. काँग्रेस हा मवाळ पक्ष, मात्र थोरातांनी नगरमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात केलेले भाषण एका नव्या पर्वाची नांदी दिसली. थोरातांचा स्वभाव हा शांत, मात्र या मेळाव्यातील भाषणात त्यांनी नवा अवतार दाखवला. पहा थोरात नेमकं काय म्हणाले.
बरं वाटतं, तर केंद्रात तुम्ही जर हिंदी चॅनल आणि ते दिल्ली चॅनल लावायला जाल तर तुम्हाला दुसरं काहीच दिसणार नाही. लडाख दिसल, पाकिस्तान दिसल, पाकिस्तान काय चाललंय हे काय. मूळ विषय जो आहे महागाईचा, एक जण बोलायला तयार नाही त्याच्यावर. मूळ विषय जो आहे बेरोजगारीचा, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आहे. ते विषय दुसरे घ्यायचे आणि मूळ विषयापासून लोकांचं लक्ष दुसरीकडे वेधायचं, असा प्रकार चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. माणसा माणसात भेद निर्माण करण्याचं काम चाललंय, समाजा समाजात भेद निर्माण करण्याचं काम चाललंय. जिथं आपल्याला सगळ्यांनी एकत्र येऊन देश उभारणीला उभं राहावं असं वाटतं, तिथे इथं असं आहे की त्याच्यापेक्षा मतं मिळवण्याकरता भेद कसे निर्माण करतील असा प्रयत्न केंद्र सरकारकडून चाललेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. राज्य सरकार सुद्धा त्याच्या पद्धतीनंच पुढे चाललेलं दिसतंय. असं राज्य सरकार आणि असं केंद्र सरकार बदलण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला यासाठी काम करायचं आहे. भक्कम काम आपल्याला सगळ्यांना करायचं आहे, चांगल्या पद्धतीनं काम करायचं आहे. कोणत्या परिस्थितीमध्ये आघाडीचाच खासदार इथून गेला पाहिजे याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची. सगळ्यांना एक मात्र वातावरण सांगतो, मी पाहतो तुम्हाला सर्वे पाहिले असतील की ज्या स्वतंत्र यंत्रणा आहेत त्या यंत्रणेंनी सर्वे केले आणि सांगितलं की महाराष्ट्रात अठ्ठावीस खासदार हे आघाडीचे येतील. मी सांगतो अठ्ठावीस नाही, आताचा आकडा अडतीसच्या वर आहे, एवढं तुम्हाला खरं सांगतो. जनता पूर्णपणे नाराज आहे, हवा काँग्रेसची आलेली आहे.
राज्यात अडोतीस पेक्षा जास्त खासदार महाविकास आघाडीचे निवडून येणार असल्याचे भाकीत थोरातांनी केलं. शरद पवारांनी दोन दिवसापूर्वी नवा पक्ष व नवे चिन्ह घेत रायगडावरून लोकसभेची तुतारी वाजवली. उद्धव ठाकरेंनीही राज्यभर सभांचा धडाका घेत धुराडा उडवलाय. आता थोरातांनीही काँग्रेसला संजीवनी दिली. भाजपने अनेक पक्षाची तोडफोड केली. ही तोडफोड केवळ ईडीच्या भीतीनेच केल्याचा आरोप महाविकास आघाडीने केलाय. त्यामुळे साहजिकच महाविकास आघाडीकडे भावनिक वातावरण तयार झाले. थोरात व पवार साहेबांनी ठरवले तर नगर जिल्ह्यातील दोन्ही खासदार निवडून आणण्याचे सगळेच डाव अगदी सहज शक्य होतील. कदाचित थोरात व पवार साहेबांची ताकद माहीत असल्यानेच महायुतीने अद्यापपर्यंत नगरचे उमेदवार डिक्लेअर केलेले नसावेत. थोरातांना उत्तरेतील राजकारण जसे समजते तसेच दक्षिणेतीलही समजते. विखेंची सर्व बाजूनी कोंडी कशी करता येईल याचे डाव टाकण्यास सुरुवात झाल्याचे दिसते. श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, नगर, शेवगाव तालुक्यातील जुन्या कार्यकर्त्यांना मुख्य प्रवाहात आणत थोरातांनी सोंगाट्या टाकायला सुरुवात केली. त्यामुळे नगर जिल्ह्यातील आगामी निवडणूक महायुतीसाठी नक्कीच सोपी नसणार हे मात्र निश्चित झालं आहे. काँग्रेस खरंच बदल घडवू शकते का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.